शिवरायांच्या विचाराची पिढी घडणं ही काळाची गरज - शिवव्याख्याते ओंकार औंधे. शिवरायांच्या विचाराची पिढी घडणं ही काळाची गरज असल्याची भूमिका शिवव्याख्याते व नुकतीच प्रशासकीय अधिकारीपदी निवड झालेल्या ओंकार औंधे यांनी मांडली. ते रामापूर ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेल्या शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने बोलत होते. यावेळी बोलताना ओंकार औंधे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त गड किल्ल्यांची भूमिका घेऊन कार्य केले नाही, तर रयतेच्या लोककल्याणकारी राजाची भूमिका घेऊन कार्य केले. महाराजांनी कधीही राजा होण्याचे स्वप्न बघितले नाही, तर नेहमीच त्यांनी रयतेच्या कल्याणाचे स्वप्न बघितले आणि ते प्रत्यक्षात साकारलं. म्हणूनच छत्रपतींच्या त्या विचारांचा आदर्शवादी कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी कार्य केले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे संघटन कौशल्य, स्त्रियांविषयी असणारी न्यायव्यवस्था आणि एकंदरीतच समाजाला तारणारी समाजव्यवस्था हीच शिवरायांच्या समतेचे बीज असणारी मूल्ये होती. याच मूल्यांच्या आधारावरती समाजामध्ये समता निर्माण करण्यासाठी शिवरायांचा विचार जोपासणे गरजेचे आहे. शिवरायांनी तरुण मावळ्यांना एकत्रित करून, संघटित करून त्यांना समर्पण आणि त्यागाची भावना रुजवून हिंदवी स्वराज्य निर्माण केले. परंतु अलीकडची तरुणाई ही व्यसनाधीनतेच्या अधीन झालेली आहे. या छत्रपतींच्या विचारांचे वारसदार म्हणून आपण काय काम करतोय याचे विस्मरण ते आपल्या तरुणाईला झालेले आहे. छत्रपतींच्या विचारांचे स्मरण करून इथल्या असणाऱ्या प्रत्येक तरुणांनी कार्य केले पाहिजे, तरच येणारा काळ उज्ज्वल आणि भविष्यातील प्रगतीला दिशा देणारा असेल, असे ओंकार औंधे म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने रामापूर गावचे ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी तसेच शिवजयंती उत्सव सोहळा समितीचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.